बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मसाला भेंडी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते भेंडी. चला तर मग आज भेंडी बनवतोय आपण. त्यासाठी मी भेंडी आधी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि व्यवस्थित एका कपड्याने पुसून घेतल्यात. जर तुम्ही ओलसर ठेवली भेंडी तर भेंडी चिकट होऊ शकते. तर आता कापताना आपल्याला काय करायचं आहे, त्याचं देठ आणि पुढचा जो भाग असतो तो कापून घ्यायचा आहे. आणि भरलं वांगं करताना जसं आपण त्याला 4 चिरा देतो तसेच भेंडीला सुद्धा आपल्याला 4 चिरा देऊन घ्यायच्यात. तर अशा प्रकारे मी सगळ्या भेंड्या कापून घेते. शेंगदाणे भाजले, आता आपण काढून घेऊ एका ताटामध्ये. आता आपण त्याच कढईमध्ये तेल घालून घेऊ. तर मी इतकं असं तेल घालून घेतलंय. तेल तापलंय आपलं आता. आता त्यात टाकून घेऊ आपण जिरा. गॅस कमी करून घ्यायचा आहे. हळद आणि भेंडी. आता याला छान असं परतून द्यायचं आहे भेंडीला व्यवस्थित. झाकण ठेवायचं नाही आहे, विदाऊट झाकण ठेवूनच आपल्याला ही भेंडी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तुम्ही जर भेंडी व्यवस्थित धुतली आणि पुसली ना तर भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर एक 2 ते 3 मिनिटं झाकण न ठेवता आपल्याला अशी परतून घ्यायची हिला. आता आपण ही छान अशी पसरवून घेऊ, म्हणजे प्रत्येक भेंडी छान अशी परतली जाईल. आपण भेंडीतला जरा पाण्याचा अंश कमी झाला की तेव्हा मीठ टाकणार आहे. जर तुम्ही आताच मीठ घातलं तर भेंडी चिकट होऊ शकते. असं आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊ. शेंगदाणे घालून घ्यायचे, लसूण, 1 चमचा धने घालते. हे जे आपण वाटण बनवतोय त्याच्यासाठीच मीठ घालते, फक्त तेवढ्यापुरतं. भेंडीला आपण वेगळं घालणार आहे. लाल चटणी पावडर, अगदी थोडा गरम मसाला.
तर वाटताना थोडं जाडसरच ठेवायचं आहे, फार जास्त बारीक करायचं नाही आहे. जर तुम्ही फार जास्त बारीक केलं तर भाजीला व्यवस्थित टेस्ट येत नाही. तर तुम्ही असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. तर भेंडी आपल्याला परतून घ्यायची व्यवस्थित. तुम्ही बघू शकता 2-3 मिनटं परतल्यानंतर छान अशी क्रिस्पी झाली. आता परत आपण एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची भेंडीला व्यवस्थित. आता भेंडीत आपण थोडंसं मीठ घालून घेतोय, अगदी भेंडी पुरतं. आता परतत असताना मी काय केलंय, गॅस फुल केला आहे, म्हणजे ती जरा थोडी क्रिस्पी होईल, कारण ती आता शिजली आहे. आता आपल्याला तिला फक्त क्रिस्पी करून घ्यायची आहे थोडीशी, अगदी किंचित. मी गॅस फुल करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता भेंडी आपली छान अशी क्रिस्पी झालेली आहे, शिजलेली व्यवस्थित. आता आपण त्यात जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. तर आता आधी आपण थोडंसं ठेवलं आहे, बघू आता लागतंय का आपल्याला. आता हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता हे वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं क्रिस्पी करून घ्यायचं कमी गॅस करून. आपलं वाटण व्यवस्थित आता परतलं गेलंय, भेंडीसुद्धा छान शिजलेली आहे. सगळ्यात लास्टला टाकायची कोथिंबीर आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर तयार झाली आपली मसाला भेंडी. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.